नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke recipe आपलं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे भिजवलेल्या mungache thalipith. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण बनवूया. तर हे बघा, छान असे आपले मूग भिजले. तर मी इथं हे सहा तास मूग भिजवून घेतले. सहा ते सात तास भिजवून घ्यायचे आपल्याला आणि व्यवस्थित कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायचे. तर छान असे मोड येतात. हे बघा, मस्त मोड आले मुंगाला. आता आपल्याला हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. आता इथं मी सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे आणि लसूण घ्यायचा आहे. लसूण आपल्याला थोडासा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. जिरे घ्यायचे, अर्धा चमचा जिरे घेतले मी. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. तर हे बघा, अगदी व्यवस्थित दळून घेतलंय मी. तर पाणी नाही घालायचं आहे आपल्याला दळताना, थोडं जाडसरच ठेवलंय मी. तर छान अशी चव लागते. थोडं जाडसरच ठेवायचं आहे दळताना. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यात बारीक कापलेला कांदा घालायचा आहे, बाजरीचं पीठ घालायचं आहे. तर दोन चमचे मी इथं बाजरीचं पीठ घेतलंय. बेसन पीठ घालायचे, एक चमचा बेसन पीठ घेतले आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर व्यवस्थित मिक्स करून घेतले आपण. आता याचे आपण थालीपीठ बनवून घेऊया. तर हे बघा, असा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आपल्याला. याला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे. असं खाली थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण जे मिश्रण तयार केलं आहे ना मुंगाचं, ते असं थापून घ्यायचं आहे कपड्यावरती.
थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे हाताला, म्हणजे हाताला चिकटणार नाही. छान असं थालीपीठ तयार झालं. आता आपण हे भाजून घेऊया. तेल घालायचं आहे. तर अगदी हळूच आपल्याला हे अशा पद्धतीनं काढून घ्यायचे. गॅस थोडा मोठा करते मी. आता दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचे. पुन्हा थोडं तेल घालायचे. अगदी व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे. तर अतिशय पौष्टिक असतात mungache thalipith, तर लहान मुलांसाठी तर खूपच छान असतात. तर घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीने. हे बघा किती छान कलर आला आहे, अगदी व्यवस्थित भाजले. थालीपीठ व्यवस्थित तयार झाले. प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा अगदी सोनेरी कलर आला आहे. असेच आता आपण सर्व थालीपीठ बनवून घेऊया.
तर आपल्याला थालीपीठ बरोबर खाण्यासाठी चटणी तयार करायची, तर दह्याबरोबर आपल्याला खायचं आहे. तर आता इथं थोडंसं आपण तेल गरम करून घेऊया. तर आपल्याला मोहरी आणि जिरे घालायचे, अर्धा चमचा हिरवी मिरची, एक हिरवी मिरची घेतली मी. गॅस बंद करायचा आहे. तर आपण दह्यावरती हे व्यवस्थित फोडणी घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालायची आहे. तर हे बघा, छान असे आपले mungache thalipith तयार झाले आणि त्यासोबत दह्याची चटणीही तयार आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की like करा आणि चॅनेलला subscribe करा.